केला इथं माझ्यावर तरी मी तर इथून हलणारच नाही. मेले तरी इथून हलणार नाही, मी तर जाणारच नाही इथून. गोळी बार बी करून द्या, गोळ्या बी घालून द्या, अजिबात जायचं नाही. आम्हाला काय लेकरं बाळाची आमची हवस नाही का? मग देवाचा साऱ्याला द्यावा, नाही तर मग साऱ्यालाच बंद करावा. साऱ्याला ठेवू नाही, साऱ्याला आहे ना, आपल्याला का नाही? हा? आ, साऱ्यालाच नाही द्यायचं. आप त्यांनी त्यांची अंमलबजावणी करू नका, आमची अंमलबजावणी करा. हा, सगळ्याच बंद करावं, साऱ्याच सारा. आपल्याला दोन वेळेस असं नाही बोलायचं, आपण इथं यायचं, आपण पुन्हा माघारी जायचं, त्यांनी आपली फजितीच करायची, त्यांनी आपल्याला किती नालायकामध्ये काढलंय. हा, आपण काय येडे लोक आहेत का सारे? आपल्याला काय कळत नाही का त्याला? कसं आपल्या इतक्या लोकांची मान उंचा पडन आपल्या लोकांचा. हा, यायचं आणि माघारी लावायचं, यायचं मग म्हणजे किती शहाणा आहे तो, आणि झाला मोठा कुणापासून तो? हा, आपल्या आपण नाही मोठा केला तर मोठा होणार का? मग का आपली खेळणी इतकी लावली कशामुळे त्यांनी? हा, का काय त्रास आपल्याला किती? आपल्या ले- आपण शेतकरी लोक आहेत, आपण आपला शेतकरी जर भडकाला तर
नमस्कार, तुम्ही पाहता शहरवासींचा पुकार. मी आहे इब्राहिम शेख. आज आम्ही उपस्थित आहोत आझाद मैदानला आणि आझाद मैदानमध्ये तुम्ही अ, ब- बघू शकतात का माई, हे जे अ, आरक्षण आहे हे का गरजेचं आहे पाटीलांना?
मग गरजेचं आहे ना आरक्षण, आरक्षणच घ्यायचंय ना, आरक्षणच पाहिजे. आरक्षणासाठीच आलो तिथं, बसा नाही आपल्याला आरक्षण घ्यायचे, आरक्षणाची गरजच आहे आपल्याला. पाटलाची तब्येत लई नाजूक झाली, पाटलाचा विचार कोणी करीना, पाटलाचा विचार सरकार बी घ्यायना. सरकारने लवकर निर्णय द्यायला पाहिजे पाटलाला. आपल्याला गरजच पाहिजे आरक्षण लोकांचा, पाट पाटलाची बी गरज आहे, आरक्षणची गरज आहे आपल्याला, पाहिजे गरज आहे का नाही आरक्षणची? आपले लेकरं मोठे व्हावा, आपल्या लेकरांनी शिकावा, आपल्या लेकराला नोकरी लागावा, आपल्याला अपेक्षित आहे ना त्यांची लेकराची. आपलं तर झालं गेलं, पण लेकराची अपेक्षा आहे ना आपल्याला. लेकरा जर नोकरी लागली तर आई वडील दोन दिवस सुखाने जगतील ना त्यांच्या जीवावर.
गेल्या टायमाला तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे, या टायमाला पण आश्वासन दिलं, मग जाणार का तुम्ही?
नाही तर हालायचो, जेव्हा गुलाल पडन तेव्हाच हालूत आम्ही इथून. असं हालाय रे कमी नाही आता, तेव्हा फसिलं ते फसिलं.
तुमचा एवढा विश्वास MANOJ JARANGE PATILवर काय आहे?
आरक्षण घेतल्याशिवाय जायचं नाही पाटलाचं. पाटला रोहा गुलाल पडन तेव्हा आम्ही जाऊ, इथून हालायचंच नाही आम्ही.
जेवणची सोय काय आहे का?
जेवणची सोय आहे, सारी सोय आहे, पाटील आहे, जेवायला आहे, खायला आहे, सारं आहे, सारी सोय आहे.
म्हणजे पूर्ण तयारी करून आलाय की इथून आम्ही जाणार नाही असा?
पूर्ण तयारी करून आलो तर आम्ही इथून जाणारच नाही. तर आठ रोज राहू, पंधरा राहू, किती रोज बी राहू, जाणारच नाही आम्ही, ठामपणे इथं राहणार आहे.
पावसात काय त्रास झाला नाही का तुम्हाला?
पावसातला जरी त्रास झाला तर आम्ही पावसात बी राहू, पण राहू तर जाणारच नाहीत आम्ही इथून, त्रास नाही.
अ, तुम्ही बघू शकतात का हे जे आमची आई आहे, हे वरिष्ठ आहे आणि यांचं असा मागणं आहे का जे आरक्षण आहे ते आम्ही घेऊन जाणारच आहे आणि जर आरक्षण भेटले नाही किती दिवस पण असू इथं राहणार आहे आणि पूर्ण तयारी करून.
गोळीबार केला इथं माझ्यावर तरी मी तर इथून हलणारच नाही. मेले तरी इथून हलणार नाही, मी तर जाणारच नाही इथून. गोळीबार बी करून द्या, गोळ्या बी घालून द्या, अजिबात जायचं नाही. आम्हाला काय लेकरं बाळाची आमची हवस नाही का? मग देवाचा साऱ्याला द्यावा, नाही तर मग साऱ्यालाच बंद करावा. साऱ्याला ठेवू नाही, साऱ्याला आहे ना, आपल्याला का नाही? हा? आ, साऱ्यालाच नाही द्यायचं. आप त्यांनी त्यांची अंमलबजावणी करू नका, आमची अंमलबजावणी करा. हा, सगळ्याचं बंद करा, साऱ्याचं सारा अंमलबजावणी. आपल्याला दोन वेळेस असं बोलायचं, आपण इथं यायचं, आपण पुन्हा माघारी जायचं, त्यांनी आपली फजितीच करायची, त्यांनी आपल्याला किती नालायकामध्ये काढलंय. हा, आपण काय येडे लोक आहेत का सारे? आपल्याला काय कळत नाही का त्याला? कसं आपल्या इतक्या लोकांची मान उंचा पडन आपल्या लोकांचा. हा, यायचं आणि माघारी लावायचं, यायचं मग म्हणजे किती शहाणा आहे तो, आणि झाला मोठा कुणापासून तो? हा, आपल्या आपण नाही मोठा केला तर मोठा होणार का? मग का आपली खेळणी इतकी लावली कशामुळे त्यांनी? हा, का काय त्रास आपल्याला किती? आपल्या ले- आपण शेतकरी लोक आहेत, आपण आपला शेतकरी जर भडकाला तर रान काय का जागेत ते? हा,
एक आखरी प्रश्न आहे प्रश्न आहे का तुम्ही लोकांनी सरकार बनवलेली आहे आणि आता सरकार पाडवणार पण का तुम्ही लोक?
हा, आम्हीच आहे तर बनवणार बी आम्हीच आहे, पाडणार बी आम्हीच आहे, आम्हीच आहेत ते. मोठे बी आम्हीच केले आणि बारके बी आम्हीच करणार त्याला. हा का नाही? हा हो हो.
पण आपल्याला वाटतं का तेव्हा सहारा वागन म्हणून? आ कुणी कुणाला निवडून देताना मोठं करतय, मग त्याने गद्दारपणा करू नये ना, सम समान धरावा.
दिलेला शब्द पाळावा.
हा, तो नुसता आश्वासन देतो, पुन्हा अजून हे करतोय, पुन्हा या माघारी मुंबई बघायला.